माय लेक नावाची कविता आहे. एक खेड्यातली माय आहे, तिला चार लेकी आहेत. पहिली लेक चांगल्या घरी पडली, दुसरी लेक चांगल्या घरी पडली, तिसरी लेक चांगल्या घरी पडली, पण चौथी एक लेक चांगल्या घरी पडत नाही. आता पडली म्हणजे काय हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. पुण्या मुंबईला मी कविता म्हणतो तेव्हा लोक म्हणतात पडली म्हणजे काय? पडली म्हणजे दिल्या गेली, त्या घरात दिल्या गेली त्या अर्थानं. बाळांनो, आता ही कविता तुमच्या आई वडिलांसाठी आहे, तुम्हालाही आवडेल, बरोबर आहे ना? आधीच्या दोन कविता तुमच्यासाठी म्हटल्या, त्या त्यांच्यासाठीही होत्या. तशा आता दोन कविता त्यांच्यासाठी म्हणत आहेत, त्या तुमच्यासाठीही पण आहेत. नाही समजल्या तर समजून घ्या, शांत बसा, चालेल ना? बोर होऊ नका, कारण तुमच्या आई वडिलांना फ्रेश करण्यासाठी मी ही कविता म्हणतो आहे, बरोबर आहे ना? हा, तर तिची आई आहे, चांगल्या घरी न पडलेल्या लेकीत तिचा सगळा जीव आहे. तिला वाटतं की तिनं पुन्हा पुन्हा माहेराला यावं आणि माहेरचा पाहुणचार घेऊन जावा, म्हणून ती तिला निमंत्रण पाठवते. ही अर्धी कविता. आणि मग मुलगी उत्तर पाठवते माईला, ही अर्धी कविता. आता ही कविता मी महाराष्ट्रभर म्हणत असतो, भारतभर म्हणत असतो आणि जगभर पण म्हणत असतो. म्हणजे तुम्हाला दोन अनुभव सांगतो. एक अनुभव जळगाव जिल्ह्यामध्ये सेंदुर्णी नावाचं एक गाव आहे, त्या गावामध्ये मी ही कविता म्हटली होती. ते सेंदुर्णी गाव म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेचे पहिले सभापती आचार्य गरुड यांचं गाव. त्यांचे चिरंजीव आमदार देशमुख सध्या राजकारणात आहेत. त्यांनी आपल्या वडिलांच्या नावाने एक आचार्य गरुड व्याख्यानमाला ठेवलेली आहे. त्या व्याख्यानमालेमध्ये मी गेलो होतो. तिथं अशाच भरपूर महिला पाहून मी ही कविता म्हटली. मी कविता म्हणायला सुरुवात केली, एक दोन कडवी मी म्हटली आणि समोरून एका बाईनं उंच आवाजात रडायला सुरुवात केली. आपल्या ग्रामीण भाषेमध्ये गवरणे म्हणतो ना, एकदम गौरायला सुरुवात केली त्या बाईने. मी थांबलो कविता म्हणता म्हणता, म्हटलं काही दुःखद बातमी त्यांना समजली का काय, म्हणजे कशामुळे बाई रडत आहे. सभा स्तब्ध झाली. त्यांना वाटलं बाई का बरं रडत आहे. जर कार्यक्रमाच्या अध्यक्ष जे देशमुख साहेब होते आमदार, ते उठले आणि त्या बाई जवळ गेले. त्या बाईचं डोकं त्यांनी खांद्यावर घेतलं, त्या बाईंची पाठ थोपटली, त्या बाईंना काहीतरी ते बोलले आणि पुन्हा व्यासपीठावर आले आणि माईक जवळ माझ्या कानात येऊन म्हणाले, सर ती माझी बहीण आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे तिलाही चार मुली आहेत आणि तुमच्या कवितेतल्याप्रमाणेच एक मुलगी वाईट घरी पडलेली आहे. तिचं दुःख त्यांना उचमळून आलं, त्याच्यामुळं ती माझी बहीण रडली म्हणाले. पण माझ्या बहिणीनं आता असा निरोप दिलाय की मी बेसावधपणे ती कविता ऐकायला सुरुवात केली आणि मला रडू कोसळलं. आता मी सावध चित्तानं ही कविता ऐकेल, रडणार नाही. सरांना म्हणावं सुरुवातीपासून ती कविता म्हणा.
एक अनुभव तिथला, असे खूप अनुभव आहेत, पण एक अनुभव सांगतो अमेरिकेचा. अमेरिकेला पहिलं विश्व मराठी संमेलन झालं दहा वर्षापूर्वी. तेव्हा मराठवाड्यातला प्रातिनिधिक कवी म्हणून मी एकटाच गेलेलो होतो. अमेरिकेमध्ये महाराष्ट्रीयन माणसं खूप आहेत. तर तिथं सॅन होजेला एक मोठं सभागृह आहे बे एरियामध्ये. तर ते सभागृह सहा हजार खुर्च्यांचं सभागृह आहे. तर तीन हजार खुर्च्यांमध्ये पुरुष बसले होते आणि स्त्रियांच्या तीन हजार खुर्च्या भरलेल्या होत्या, म्हणजे तीन हजार स्त्रिया तिथं होत्या उपस्थित. मला वाटलं या बायकांना खेड्यातल्या माईची गरीब माईलेकीची कविता आवडणार नाही, पण म्हटलं एवढ्या बाया आहेत म्हणून टाका, म्हणून मी तिथे कविता म्हटली. म्हटलं बहुतेक यांना ही आवडली नसणार. पण नंतर तीन दिवस जेवणाच्या टेबल भोवती माझ्या महिला जमा व्हायच्या आणि म्हणायच्या, भालेराव तुम्ही खूप रडवलो हो आम्हाला. म्हटलं तुम्ही का रडलात? कारण ती एका गरीब माईची लेकीची कविता आहे. तुम्ही तर भारतातल्या सगळ्यात श्रीमंत कुटुंबातून इथं अमेरिकेत आलेल्या लेकी आहात, तुम्हाला कशाचं रडू आलं? तर त्या महिला म्हणाल्या, सर कविता म्हणताना लिहिताना तुमच्या डोक्यात काय होतं आम्हाला माहित नाही, पण ऐकताना आमच्या डोक्यात होतं भारतात राहिलेली आमची आई आणि हजारो मैलावर दूर असलेली मी तिची लेक, असा अर्थ त्या कवितेचा घेतला, म्हणून आम्हाला रडू आलं. तर ही कविता मायलेकीची कविता मुद्दाम तुम्हाला म्हणतोय. सुरुवातीची कविता आईनं लेकीला पाठवलेलं निमंत्रण. माय लेकीला म्हणते. आता या कवितेमध्ये काही शब्द आहेत जे मला बाहेर सांगावे लागतात, मराठवाड्यात सांगण्याची गरज नाही, तुम्हाला कदाचित हे शब्द सगळे माहीत असतील. आडरात्र असा शब्द आहे. आडरात्र म्हणजे एका मुक्कामापुरतं का होईना, रात्र आडवी जाण्यापुरतं का होईना, असे शब्द तुम्हाला कळतील. कविता अशी आहे. उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी, उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी, तिथं आता सुरू असल उन्हाचा कहार, इथं आता पिकली ग आंबेराई फार. तिथं आता सुरू असल उन्हाचा कहार, इथं आता पिकली ग आंबेराई फार. रसाळीचे चार आंबे खाऊन जाय ग लेकी, उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी. विहिनीच्या टोमण्यानं कान किटला असल, रोज रोज शिळी भाकर जीव इटला असल. विहिनीच्या टोमण्यानं कान किटला असल, रोज रोज चटणी भाकर जीव इटला असल. तुपासंग पुरणपोळी खाऊन जाय ग लेकी, उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी. रातन दिस काम तुला इसावाबी नसल, रातन दिस काम तुला इसावाबी नसल, लंबे लंबे बाल तुहे गुत्ता झाला असल.
रातंदिस काम तुला इसावा बी नसल, लंबे लंबे बाल तुहे गुत्ता झाला असल. मायेच्या हातानं न्हावून जाय ग लेकी, उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी. संग मंग गुज बोलू रात जागून काढू, संग मंग गुज बोलू रात जागून काढू, आनंदानं हसू दोघी आनंदानं रडू. संग मंग गुज बोलू रात जागून काढू, आनंदानं हसू दोघी आनंदानं रडू. सकुनाचा हिरवा चुडा लिहून जाय ग लेकी, उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी, उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी, उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी. माईचं निमंत्रण लेकीला मिळाले, पण लेक धावत पळत येत नाही. ती माईवर चिडलेली आहे, रागावलेली आहे. तिला वाटतं की सगळ्या बहिणींना देताना सगळं नीट पाहून दिलं आणि माझ्या वेळेसच असं दुर्लक्ष का केलं? गाव चांगलं पाहिलं नाही, सासू चांगली पाहिली नाही, सासरा चांगला पाहिला नाही, नवरा चांगला पाहिला नाही. मी असं काय पाप केलं होतं की मला एवढ्या वाईट घरात माझ्या मायबापानं दिलं? म्हणून ती आईवर रागावलेली आहे. राग राग ती निरोप पाठवते. काय तिचा निरोप आहे? राग रागच ती आईला म्हणते, जाय तुला बोलायची नाय, माय जाय तुला बोलायची नाय, माय जाय तुला बोलायची नाय. लाडाची लाडाकी लेक तुझी मी, गोरी भुरी होते नव्हती खुजी मी. लाडाची लाडकी लेक तुझी मी, गोरी भुरी होते नव्हती खुजी मी. जावयात पाहिलंस काय, जावयात पाहिलंस काय, माय जाय तुला बोलायची नाय, माय जाय तुला बोलायची नाय. दूध तुप देऊन लखवलं मला, किती लाड करायचीच मी तुझ्याजवळ असताना माय. दूध तुप देऊन लखवलं मला, दुपारी दही तू चाखवलं मला. दूध तुप देऊन लखवलं मला, दुपारी दही तू चाखवलं मला. पण सासूची खाल्ली हाय, सासूची खाल्ली हाय, माय जाय तुला बोलायची नाय, माय जाय तुला बोलायची नाय. बापाची दाढी लुचायची मी, पटक्याला तोंड पुसायची मी. बापाची दाढी लुचायची मी, पटक्याला तोंड पुसायची मी. सासरची डिवते गाय, सासरची डिवते गाय, माय जाय तुला बोलायची नाय, माय जाय तुला बोलायची नाय.
माहेरी होता विहीर मळा, पाटाच्या पाण्याचा पायाला लळा. माहेरी होता विहीर मळा, पाटाच्या पाण्याचा पायाला लळा. सासरी पोळतात पाय, सासरी पोळतात पाय, माय जाय तुला बोलायची नाय, माय जाय तुला बोलायची नाय. पाहून दिलास डोंगरी गाव, सकुणी कावळा करीना काव. पाहून दिलास डोंगरी गाव, सकुणी कावळा करीना काव. दुधावर येईना साय, दुधावर येईना साय, माय जाय तुला बोलायची नाय, माय जाय तुला बोलायची नाय, माय जाय तुला बोलायची नाय, माय जाय तुला बोलायची नाय.